Hello friends, Delish Marathi किचनमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. पावसाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत आणि घरी नेहमी चटपटीत असं काहीतरी आता बनवलं जाणार आहे आणि यासाठी 6 महिने स्टोअर करता येईल अशी मी चिंचगुळाची चटणी आणलेली आहे. मार्केटपेक्षाही चवीला एकदम भारी आणि टिकाऊ. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, चिंचगुळाची चटणी बनवण्यासाठी इथं मी अर्धा वाटी चिंच घेतलेली आहे. माझ्याकडं ही घरी स्टोअर केलेली चिंच आहे, त्यामुळे तुम्ही बघू शकता याला मी मीठ लावून स्टोअर करून ठेवलेली आहे. ही चिंच आपल्याला बिया काढून लागणार आहे. काळी चिंच मी घेतलेली आहे, तुमच्याकडे लाल असेल तर तुम्ही लाल चिंच अर्धा वाटी घेऊ शकता. परत बघा, इथं मी मजाफ्ती खजूर घेतलेला आहे. जर हे खजूर नसेल तर नॉर्मल जे खजूर असतं ते तुम्ही घेऊ शकता, पण हे अगदी सॉफ्ट होतं आणि बारीक करायलाही सोपं जातं, म्हणून मी हे खजूर एक वाटी घेतलेलं आहे. परत एक वाटी इथं मी गूळ खिसून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता, अर्धा वाटी चिंच, एक वाटी खजूर, एक वाटी गूळ. एक चमचा इथं मी जिऱ्याची पावडर घेतलेली आहे. 2 चमचे जिरे तव्यावर भाजून बारीक पूड करून घेतलेली आहे. चवीपुरतं मीठ आहे आणि 1 चमचा लाल तिखट आहे. तर बघा, सगळ्यात आधी आपल्याला एका बाउलमध्ये चिंच आणि खजूर काढून घ्यायचं आहे. मी खजूरमधल्या बिया काढून हे कट करून घेतलेलं आहे, म्हणजे मिक्सरला फिरवायला बरं पडेल. बघा, आता यामध्ये आपल्याला अर्धा लिटर उकळलेलं पाणी घालायचं आहे. चिंच आणि खजूर आपल्याला अर्ध्या तासासाठी ह्या उकळलेल्या पाण्यामध्ये भिजत घालायचं आहे. तुम्ही बघू शकता, व्यवस्थित आता आपण हे पाण्यामध्ये अर्ध्या तासासाठी भिजत ठेवूयात. झाकून ठेवून द्या, म्हणजे अगदी व्यवस्थित आपल्या चिंच आणि खजूर भिजलं गेलं. बघा, अर्ध्या तासानंतर चिंच आणि गूळ आपलं व्यवस्थित भिजलेलं आहे. मी तुम्हाला दाखवते, चिंचचा जो पल्प आहे, जो गर आहे, तो अगदी मऊ असा झालेला आहे आणि खजूर हे आपलं सॉफ्ट झालेलं आहे. आता आपल्याला हे मिक्सरमधून बारीक फिरवून घ्यायचं आहे. इथं मी मोठा जार घेतलेला आहे, म्हणजे काम आपलं सोपं होऊन जाईल. बघा, मिक्सरच्या या मोठ्या जारमध्ये आपण चिंच, खजूर आणि जे पाणी होतं ते घालून व्यवस्थित मिक्सरला एकदम बारीक असं फिरवून घेऊयात. बघा, अगदी बारीक अशी पेस्ट आपण तयार करून घेतलेली आहे. आता आपण ही पेस्ट एका बाउलमध्ये काढून घेऊयात.
आता ज्या पॅनमध्ये आपण चटणी बनवणार आहोत त्या पॅनमध्ये पुरण यंत्र ठेवून घेऊया आपण आणि याच्यातून आपण जो मगाशी बारीक केलेला पल्प आहे चिंच आणि खजूरचा तो गाळून घेऊयात. अगदी 5 मिनिटात हा गाळून होतो आणि वरती जे चिंचेचे आणि खजूरचे जे रेषा आहेत, जे दोरे आहेत ते इथं जाळीच्या वरतीच राहतील आणि आपली चटणी अगदी स्मूथ होऊन जाईल. बघा, पल्प मी गाळून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. शक्यतो पसरट पॅन घ्या म्हणजे चटणी आपली लवकर तयार होते. आता याच्यामध्ये जिरे, मीठ आणि तिखट घालून देऊयात. मसाल्यांमध्ये तुम्ही इथं सुंठ पावडर ही वापरू शकता, पण ह्या एवढ्या 3 मसाल्यांमध्ये ही चटणी आपली छान बनते. यातच आपण आता गूळ घालून देऊयात आणि परत अर्धा लिटर उकळलेलं पाणी याच्यामध्ये घालून देऊयात. बघा, ह्या प्रमाणासाठी टोटल 1 लिटर पाणी वापरलेलं आहे आपण. चिंचगूळ भिजवण्यासाठी मगाशी अर्धा लिटर वापरलं आणि हे आता अर्धा लिटर याच्यामध्ये वापरलेलं आहे. मिक्स करून घेऊयात आणि हा पॅन गॅसवरती ठेवून देऊयात. बघा, आपल्या चटणीला उकळी आलेली आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी पातळ अशी ही चटणी आहे आणि याच्यावरती फेस जमा झालेला आहे. तर हा फेस दोन गोष्टीमुळे आलेला आहे. पहिलं म्हणजे आपण चिंच आणि खजूर मिक्सरला फिरवून घेतलेला आहे आणि दुसरी गोष्ट, जो गूळ आपण घातला आहे त्या गुळाचा जो मळ आहे तो वरती जमा झालेला आहे. तर आपल्याला हा फेस काढून घ्यायचा आहे. तर एका पळीच्या साहाय्याने आपण हा सगळा फेस आहे तो काढून टाकून देऊयात. बघा, या पद्धतीने आपल्याला हा सगळा फेस काढून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम हायवर ठेवून द्या आणि व्यवस्थित उकळून आपल्याला ही चटणी तयार करून घ्यायची आहे. बघा, व्यवस्थित आपण फेस काढलेला आहे. आता घड्याळी अर्धा तास अगदी लो फ्लेमवर आपल्याला ही चटणी शिजवून घ्यायची आहे. बघा, अगदी पातळ अशी आत्ता ही चटणी आहे, तुम्ही बघू शकता एकदम पाणीदार दिसत आहे. आणि मी तुम्हाला चमच्याच्या मदतीने हे दाखवते. चमचा अगदी आपला स्वच्छ असा हा येतोय. बघा, मागं काहीही चटणी चिटकत नाहीये. आता अर्धा तास आपण ही चटणी शिजवून घेऊया. बघा, बरोबर अर्धा तास चटणी शिजवलेली आहे, मस्त टेक्स्चर आलेलं आहे आणि चटणी थोडी दाटसरही झालेली आहे, तुम्ही बघू शकता. बघा, आपली चटणी तयार आहे की नाही हे बघण्यासाठी मगाशीचा चमचा आपल्याला घ्यायचा आहे चटणीमध्ये बुडवून घ्यायचं आहे आणि मागच्या बाजूला आपल्याला असं हे बोट फिरवून घ्यायचं आहे. बघा, मध्येही अशी लाईन तयार झाली म्हणजे आपली चटणी परफेक्ट तयार झालेली आहे. आता आपण ही चटणी थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊयात आणि ही परत आणखी थोडीशी गार झाल्यावर दाटसर होणार आहे. बघा फ्रेंड्स, आपली चिंचगुळाची चटणी किती सुंदर आणि दाटसर अशी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता, एकदम मार्केटपेक्षा भारी टेक्स्चर आलेलं आहे आणि चवीलाही खूप छान लागते. ही चटणी एअरटाईट डब्यामध्ये 6 महिने तुम्ही स्टोअर करू शकता, अगदी व्यवस्थित राहते. तर फ्रेंड्स, अशी ही आपली चिंचगुळाची आंबट गोड चवीची मस्त चटणी तयार झालेली आहे. फ्रेंड्स, माझं चॅनल नवीन आहे, रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.